मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे खाली जरा शिवशिवल्यासारख्या वाटला आणि खाज इली. रामचंद्र सावंत, सर्व गाव त्याला रामा म्हणत असे. तो माझा चुलत चुलत भाऊ, एक नंबरचा शेतकरी. उंच झाडावर चढून घरावरच्या फांद्या अलगद तोडणे असो, दोरी विणणे असो, झाडू बनविणे या सर्व कामात पारंगत होता. दादाला दारू पिण्याचे व्यसन होते. पुढे त्याचे दारूवरचे नियंत्रण सुटले. तो कधी पण दारू प्यायचा. त्याला नेहमी पैशाची चणचण भासे. त्यावरून त्याची आणि वहिनीची नेहमी भांडणे होत. त्या काळी तालुका पातळीवरील सरकारी अधिकारी, शाळा मास्तर, ग्रामसेवक, तलाठी यांना नसबंदीच्या केसेस आणा म्हणून जबरदस्ती करत. अशाच एका मास्तरने दादाला हेरला. चल कणकवलीक जाऊन तुझी नसबंदी करू. शासकीय योजनेतनं तुला पैसे मिळतील. मी पण तुला पाच पन्नास रुपये देईन. कणकवलीक जावचो येवचो उतार मी लावीन. चाय कांदाभजी तुका खाऊक घालीन. दादा व मास्तर कणकवलीला गेले. दादाची नसबंदी केली. शासकीय योजनेतून पैसे मिळाले. मास्तरने स्वतःकडचे पैसे दिले. भरपेट नाश्ता दिला. दादाचा खिसा गरम झाला. मास्तरने त्याला कणकवली नरडवे गाडीत बसविले व नाटळ खांदारवाडीचे तिकीट काढून दिले. दादा खांदारवाडीला आलाच नाही. वाटेत कन्नडी बाजारात उतरला. प्रथम शिरसाटांच्या दुकानात गेला. सर्व गरम मसाल्याचे सामान घेतले. मग तो दारूवालीकडे गेला. दोन ग्लास दारू प्याला. एक बाटली दारू म्हणजे एक खंबा दारू पार्सल घेतली. तिच्याकडून एक गुबगुबीत कोंबडा विकत घेतला. खांद्याला सामानाची पिशवी, त्यात दारूचा खंबा, हातात कोंबा. दादाची स्वारी मधल्या वाटेने घरी निघाली. काचबाटला पार करून रेवेत येईपर्यंत दादाला चढली. तो जोरजोरात गाणी गात निघाला. सर्व आवाटातली लोक म्हणाले, रामभाऊ लय खुश हा. दादा घरी पोचला. छोट्या मुलीला हाक मारली, बाळी, गरम मसाल्याचा सर्व सामान व बाजार घेऊन इलय. आईक सांग चटणी वाटूक, कोंबो पण आणलंय तो साफ करून देतय. आईक भाकरी आणि सागोती करूक सांग. मनसोक्त दारू व पोटभर सागोती खाऊन दादा झोपला. संध्याकाळी छोट्या मुलीने हाक मारली, ओ दादा उठा, रेडकाना पाणी एक घेऊन जावा. दादा रेडकाला घेऊन विहिरीवर गेला. तिथे त्याचे मित्र होतेच. काय रामभाऊ, आज कमाल केलंस, लॉटरी बिटरी लागली की काय? कसली लॉटरी नि कसला काय? कणकवलीक जाऊन नसबंदी केलं, त्या पिळ्या आलेल्या पैशात नाही ही मजा. अरे मग रेडकांकडे कशा गेलंस? आराम करायचो नाही काय? दुखला खुपला की नाही? दादा म्हणालो, कसला दुखता नि कसला खुपता, खाली जरा शिवशिवल्यासारखे वाटला आणि खाज इली.